नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण तवा वापरण्याचे काही Vastu Tips पाहणार आहोत. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या घरात समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी वास्तूचे काही नियम पाळणे खूप गरजेचे असते. अशा अनेक गोष्टी आहे की आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात, ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असलेल्या बदलांशी असतो. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर या घरातील वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत, हेही लक्षात ठेवल्या पाहिजे. विशेषतः स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या भांड्यांचा विचार केला तर वास्तूला खूप महत्त्व असते. ते म्हणजे तवा. तवा मुख्यतः स्वयंपाकघरात वापरल्याने तुमच्या जीवनात अनेक बदल होऊ शकतात. स्वयंपाकघरातील तव्याचा गैरवापर केल्याने तुमच्या आयुष्यात दुर्दैव येऊ शकते. त्यामुळे आज आपण तव्याविषयी काही माहिती जाणून घेणार आहोत. तर चला मग नंबर एक, खराब तवा वापरू नका. वास्तूनुसार चुकूनही पोळी बनवताना घाण तवा वापरू नये. अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते आणि आयुष्यात दुर्दैव येऊ शकते. जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवले तर ते घराच्या प्रमुखासाठी सर्वात हानिकारक आहे. नंबर दोन, जळलेला तवा कधीही वापरू नये. पोळी बनवताना तवा जळत असेल तर वापरू नका. असे केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. जळलेला तवा नशीब खराब करू शकते आणि सुखी वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकते. नंबर तीन, तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा वापरणे टाळावे. आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नये. घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या. तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शकते आणि जीवनात दुर्दैव आणू शकते. म्हणून यासाठी या गोष्टी लक्षात ठेवाव्या. नंबर चार, रात्री गॅसवर तवा ठेवू नये. रिकामा तवा गॅसवर ठेवू नये. रात्री स्वयंपाकघरातील काम संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. असे करणे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे आणि यामुळे घरात अन्न आणि पैशांची कमतरता येते. नंबर पाच, जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवावा. सर्व जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी स्वच्छ धुवावा. तवा धुतल्याने अन्नाची देवता प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही.
सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसून रात्री त्यात पोळी शिजवू नये. असे केल्याने माता अन्नपूर्णेचाही अपमान होतो आणि त्यामुळे घरात आजारपण येऊ शकते. तव्याला कोणत्याही तीक्ष्ण वस्तूने कधीही ओरबाडू नये. <clears throat> तवा जळला तर हलक्या हाताने स्वच्छ करा. तवा खरगटा झाला असेल तर त्याला व्यवस्थित घासून, साध्या कुच्चीने घासून त्याला स्वच्छ करा. गरम तव्यावर पाणी टाकू नका. तवा गॅसवरून उतरल्यावर लगेच त्यात कधीही पाणी घालू नये. असे मान म्हणतात की हे पतीच्या आयुष्यासाठी अशुभ संकेत देऊ शकते किंवा त्यांच्या आरोग्यासाठी देखील हानिकारक असू शकते. म्हणून या तव्या तवा वापरण्याच्या Vastu Tips लक्षात ठेवा. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.